Hi guys, मी LavesH PatiL. आज माझ्या मित्रांनी जिम खोलले, तिची आज ओपनिंग आहे. तर त्या जिमच्या ओपनिंगला मी चाललो आहे. आता CBR घेऊन जातो, ॲक्टिवा घेऊन गेले बायको, आता CBR घेऊन जातो. आता मी डायरेक्ट जिममध्ये पोहोचले होतो, तुम्हाला दाखवतो कशी जिम खोलली त्यांनी. राहा ब्लॉगवरती, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी दाखवतो. हॅलो गाईज, मी आता इथं आलो आहे, जिमजवळ पोहोचलो आहे. गाडी चालवत चालवत गाडी लावतो इथं, मग जातो जिममध्ये. बघा गाईज, ही बघा gym, D star fitness gym माझ्या मित्रांनी खोलले. तर माझा मित्र संदीप पाटील. मी आता आलो जिम जवळ, तुम्हाला दाखवतो आपली जिम. बघा ही आपली जिम कशी आहे, तुम्ही जाऊन दाखवता माझी जिम. बघ काय बोलता हो? कधी किती दिवसात ना काय बोलतो विकी, कुठे संदीप पाटील? हे आपली जिम आहे. बघा ही आमची जिम, हे आमची पोरं जिमची. लवकरात लवकर जिमला येतील. कसा वाटतं हो? मस्त बनवले तुम्ही, मी बघितलं तुझी व्हिडिओ. हे काय बोलतो? हा आमचा मित्र कुमार म्हात्रे, या बॉडी बनले भाईची पकी. ए योनो, मग काय बोलतो हो? उद्यापासून जिमला येतच का? येतात ना? तुम्ही येशील का? संदीप कुठे आहे? संदीप नाही? संदीप पाटील जिम कॉलेज. कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, आजच पुढे आज जा.
Thank you, thank you भाई.
कसं वाटतंय मग? हा
एकदम बेस्ट, मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना? हे आपला जिमचा काउंटर आहे. हा दादा, तुला पण कॉंग्रॅच्युलेशन. सही आहे. इकडे कोण बसलंय काउंटर? लगेच बसवला पण का? हे आपला कार्डिओ सेक्शन आहे हो, कार्डिओ. त्या साईडला जिम, इथे कार्डिओ करायचा. मग कसं वाटतंय?
एक नंबर.
मस्त वाटतंय का? पूजा बिजा झाली पूर्ण?
येस, पूजा झाली आहे आता, ओपनिंग बाकी आहे.
झाली ना? तर पूजेला पाया पडून घेतो मी लांब. गणपती बाप्पा मोरया.
काय पडू घे.
तेव्हा लवकर बॉडी बनवू दे अशी. जय बजरंगबली, जय श्रीराम, जय बजरंगबली. तुझी पावर होते अशी.
नाही नाही नाही, एकदा व्हिडिओ मध्ये बोल की सुट्ट्या नाही मारणार.
सुट्ट्या नाही मारणार आता मी, कंटिन्यू जिमला राहील. बाकी सुट्ट्या झाल्या. नाव मस्त ठेवलं हा का जिमचा, आधी दाखवला सगळ्यांना. चालेल. हा कार्डिओ सेक्शन आहे हो, कार्डिओ चालव भाऊ, कसा चालवतो? सही रे. हे कार्डिओ मशीन आहेत. पोट कमी करायचं असेल तुम्हाला तर इथं कार्डिओ करू शकता तुम्ही. इकडनं बी एंट्री आहे ना? ही पण एंट्री आहे ना? एक एंट्री आहे, एक इथे दोन एंट्री आहेत. हे इथं पूर्ण सामान होताचे.
सनी काय बोलतो? हा काय बोलतो सनी? काय बोलतो? New gym open झालेले आहे. लवकरात लवकर तुम्ही जिमला या. पत्ता सांग, Address सांग. Address काय? Address
Saibaba मंदिर.
ॲड्रेस काय? ए Address सांग, Address आमच्या आमच्या पब्लिकला Address सांग.
Behind Pooja nursing home hospital and Ganga अपार्टमेंटच्या समोर.
Pooja nursing home च्या मागे आणि गंगाई अपार्टमेंटच्या समोर. हा का गाईज, एकदम एक नंबर जिम बनवले, एक नंबर कडक मध्ये जिम बनवलेले आहे, भारी एकदम. सामान बघू शकता, सगळी भारी भारी सामान आहेत. बघा गाईज किती पब्लिक जमा झालेली आहे. हा बघा, हा आमचा बिल्डर. आता रिबिंग कटिंग सेरेमनी होणार आहे लवकरात लवकर. रिबिंग कटिंग होणार आहे. बघा रिबिंग घेतले बांधत. हा रिबिंग कटिंग होणार आहे आता लवकरात लवकर. पब्लिक पक्की जमा झालेली आहे. भाऊने आपल्याला नाश्ता आणलेला आहे. काय हो? कचोरी, पेपर, या फुल एन्जॉय. आज आमचा चीट डे आहे, चीट डे. आज आम्ही चीट डे करणार आहे. ये रे. या मध्ये प्रोटीन वाला आहे ना, फ्री मध्ये प्रोटीन देतोय. फ्री मध्ये प्रोटीन द्या, प्रोटीन द्या, प्रोटीन प्रोटीन, फ्री मध्ये प्रोटीन. बोलने में प्रोटीन वाला आहे, फ्री मध्ये प्रोटीन. आता प्रोटीन पिऊ आम्ही. या चॉकलेट फ्लेवर आहे.
माझा जिम पार्टनर आलेला आहे स्वप्नील शिर्के. माझा जिम पार्टनर आहे. आम्ही दोघं जाम हेवी वर्कआउट करतो. तो एक सैनिक होता पण तो बी येत नाही. नाही, स्वप्नील त्याला घेतलं कधीच. आता बघू, आता 2 दिवसांनी आता परत चालू होणार आहे जिम, तेव्हा करू परत हेवी वर्कआउट. काय बोलतो? हा चला गाईज, आता बघू शकता पक्की गर्दी वाढलेली आहे. बघा, ही आमची जुनी गँग आहे ही सगळे. यो यो आईस्क्रीम खाऊन याने बॉडी बनवलेली आहे. आईस्क्रीम खाऊन पक्की आईस्क्रीम खाले ना बॉडी बनवलेली आहे ना. यो लो लालवाला यो आम्हाला पाजणार लस्सी. आता एक वर्षाच्या वरती झालेलं आहे, त्यांनी काय लस्सी अजून पाजलेली नाही. यो भाई आमचा रील्सवाला आहे, रील्स स्टार. बघा गर्दी पक्की किती वाढलेली आहे. हा यो आमचा कोनगाव श्री आहे, यो गंडन. कधी मारणार कोनगाव श्री? स्वप्न बघतोय तो फक्त कोनगाव श्रीचे स्वप्न बघतोय, पण तो काय पूर्ण झालेला नाही. आता लवकर लवकर पूर्ण होईल. बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले फक्त करतो तो. तो आता असा आहे. काय बघा, इथं ट्रायलला प्रोटीन आलेलं आहे, वे प्रोटीन. हे बारीक पोरं प्रोटीन पितात आहे. हे प्रोटीन पियाचं आहे का तुला? बॉडी बनवायची?
पप्पासारखी बॉडी होणार नाही का?
पप्पा सारखी बॉडी बनवायची आहे का? वे प्रोटीन आलंय ट्रायलला. ट्रायलला हे बारीक पोरं बी पितात आहे वे प्रोटीन. हा मदत करणार आहे, मदत करत नाही तुझी, करायला करा, लवकर मदत करेल. काही बघा, आता यांना मी प्रॉमिस केलेलं आहे, मंगळवार पासून नक्की येणार आहे. या या, आता येतो त्या मंगळवारी मी. तुम्ही राहा फक्त सोबतीला, बस आपण बनवू बॉडी. चला आता मी इथंच माझी रजा घेतो, आता मी निघतो. चला आता मी निघतो. Bye bye.